नमस्कार, मी राजू किसन साळुंखे, राहणार शिरगाव, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.
सर, आपण किती वर्षापासून शेती करता?
मी जवळजवळ 2007-8 सालापासून मी द्राक्षेती करतो.
किती एकरापासून आपण सुरुवात केली?
माझी साधारणपणे सुरुवातीला अर्धा एकर, 20, 25, 30 गुंठ द्राक्ष बाग होती.
द्राक्षाच्या अगोदर काय शेतीमध्ये काय होतं?
द्राक्षाच्या अगोदर काय हायब्रिड गहू असं जास्त काय बागायती पिकं नव्हतीच त्यावेळेला आमची.
हं, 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 हं. आपल्याकडे व्हरायटी कोणकोणत्या आहेत आता?
आत्ता साधे सोनाका आहे, सुपर आहे, सुपर सोनाका जास्त आहे आपली.
हं, हं. ह्या ज्या व्हरायटी तुम्ही सुपर सोनाकासारख्या वगैरे प्लांटेशन खाली आणलेल्या आहेत, ह्या व्हरायटी ॲक्च्युली प्लांटेशन करताना किंवा त्याचं उत्पादन घेताना काही प्रॉब्लेम येतात का?
अजूनपर्यंत तर काय कोणत्या गोष्टीचा प्रॉब्लेम आलेला नाही आम्हाला.
हं, हं.
व्हरायट्या थोड्याशा सेन्सिटिव्ह आहेत, पण त्यांच्या अनुषंगाने जर गेलं तर अजून तर कोणत्या प्रकारच्या आम्हाला सरांच्या मार्गदर्शनामुळे केल्यामुळे अजून तर कोणत्या प्रकारची अडचण आम्हाला आलेली नाही.
परंतु तुमच्या एरियामध्ये बाकीच्या शेतकऱ्यांना या व्हरायटींचे काय प्रॉब्लेम आहेत?
ह्या व्हरायट्यांचा प्रॉब्लेम असा आहे की ह्या व्हरायट्या जसजशी शुगर भरल तसं तसं ह्या व्हरायट्या म्हणजे ममिफिकेशन किंवा ह्या ममिफिकेशनला जास्तीत जास्त बळी पडतात.
गळकुजीच्या संदर्भात या व्हरायट्या,
हा, गळकुजीला पण ह्या व्हरायट्या भयानक सेन्सिटिव्ह आहेत. त्या प्लॉटच्या प्लॉट ह्यांदा तर जास्त पाऊस पडल्यामुळे प्लॉटच्या प्लॉट लोकांचे असे पावसात गळून कुजून गेले.
तुमच्या बागेमध्ये ह्याची मॅनेजमेंट करताना या व्हरायटींची तुम्ही ह्या सगळ्या गोष्टींची माहिती कुठून घेतली?
आम्ही ह्या गोष्टी सर्व माहिती आम्ही OASIS agro consultancy Tasgaon यांच्याकडून आम्ही घेतली.
हे प्रॉब्लेम सुटतायत का तुमचे?
हो, ह्या प्रॉब्लेममध्ये आम्ही आज आम्हाला स्वतः तर अजून तर ह्या गोष्टीचा कधी प्रॉब्लेम आलेला नाही. आम्ही स्वतः अजून जवळजवळ 10-12 वर्ष झालं आम्ही द्राक्ष शेती करतो. व्हरायटी पण 10-12 वर्ष झालं माझ्याकडे सुपर सोनाका आहे, पण अजून एकाही वर्षी आम्हाला ह्या व्हरायटीचा कोणत्याही प्रकारे प्रॉब्लेम आलेला नाही.
साधारणपणे आपलं उत्पादन किती टनापर्यंत जाते एकरी?
उत्पादन जाते की 14 ते 16 टनापर्यंत जाते एकरी.
हं, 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 हं. ही जी कन्सल्टन्सी आहे, ही कशा प्रकारची कन्सल्टन्सी आहे?
ही कन्सल्टन्सी आम्ही अगोदर सुरुवातीला आता जास्तीत जास्त भर या कन्सल्टन्सीचा पानदेठ परीक्षणावर जास्त आहे. आणि दुसरी गोष्ट की आम्ही म्हणजे बऱ्यापैकी टॉनिक वगैरे जी काही सिंथेटिक ॲमिनो ॲसिड किंवा स्टेरॉइड असतील याच्यावर आमचा बिलकुल भर नाही, त्याच्यामुळं प्लॉट शक्यतो खराब होत नाहीत.
ह्या कन्सल्टन्सीच्या माध्यमातून जी लेक्चर्स दिले जातात त्याच्यातून काय माहिती मिळते तुम्हाला?
ही लेक्चर आम्हाला सध्या अगोदर सुरुवातीला प्लॉट व्हिजिट होती या, परत त्यानंतर ऑनलाईन झाल्या आणि ऑनलाईन झाल्यामुळं त्याचा फायदा असा होतो की सर्व शेतकऱ्यांना त्यांच्या पाहिजे त्या वेळेनुसार बघता येते आणि त्याच्यामुळे चांगलं मार्गदर्शन शेतकऱ्यांना मिळते. त्याच्यामुळं
या कन्सल्टन्सीच्या माध्यमातून जी माहिती तुम्हाला मिळते ती शास्त्रीय माहिती असते का IQ माहिती असते?
नाही नाही, शास्त्रीय माहिती असते एक.
त्या माहितीच्या आधारावर तुम्ही जे निर्णय घेता ते निर्णय घेऊन तुम्ही या द्राक्षबागेमध्ये सक्षम आहात असं तुम्हाला वाटतंय?
हो हो, अगदी 100% सक्षम आहे. कोणत्याही गोष्टीचा आत्तापर्यंत 10-12 वर्षात कोणत्याही आम्हाला गोष्टीची अडचण आलेली नाही.
त्याच्या लांब मण्याच्या व्हरायटीचं तुम्ही प्लांटेशन करता, याच्यामध्ये PGRचा वापर कशा प्रकारे करता किंवा कोणते PGR टाळता?
PGR synthetic amino acid किंवा स्टेरॉइड ह्याचा वापर आम्ही बिलकुल कधीही करत नाही लांब लांब मण्याचं भरासाठी.
कन्सल्टन्सीच्या माध्यमातून काही वेगळ्या गोष्टी तुम्हाला शिकायला मिळाल्या का?
वेगळे असं काय खर्चावर नियंत्रण ठेवून द्राक्ष शेती केली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, खर्च करताना पण जो लागणार आहे तो तो खर्च करायलाच पाहिजे. आणि पानदेठ परीक्षणामुळं एकदम खर्च कमी होतो आहे. ज्या गोष्टी झाडाला लागणार आहेत त्याच गोष्टीवर खर्च केलेला बरा पडतो आहे. ज्या नको त्या गोष्टी टाळल्या जातात, त्याच्यामुळं खर्च एकदम कमी होतो आहे.
अशा कोणत्या गोष्टी आहेत की जे बाकीचे शेतकरी करतायत त्याच्यावर खर्च जास्त होतोय आणि तुम्ही टाळल्या?
आम्ही पहिला प्रथम आमचा हेतू आहे की शेणखत एक आमच्या भागात भरपूर, आम्हीसुद्धा पहिल्यांदा ज्यावेळी द्राक्ष शेती करत होतो त्यावेळी आम्ही शेणखत भरपूर घालत होतो. त्या शेणखतावरच आमचा 50-50 हजार लाख लाख रुपये आमचा खर्च होत होता. तर आम्ही OASIS ॲग्रोला जॉईन झाल्यापासून आम्ही शेणखत जवळजवळ 8 ते 10 वर्षाला पूर्ण बंद केले. तो खर्च आमचा जवळजवळ 1 लाख रुपये खर्च वाचला. आणि त्यासाठी आम्ही काय केलं, हाही गवतं वाढवणे आणि कटर घेतलेत मशनी गवत कट करायच्या आणि तीच गवतं कट करून टाकतोय आणि वर्षाला असे 4 ते 5 वेळा आम्ही पावसाळ्यात करतोय. त्याच्यामुळं आम्हाला बऱ्यापैकी शेणखताच्या खर्चाचं ह्याला एक और पर्याय सापडला. आणि दुसरी गोष्ट, एकदम कमी खर्च होतोय.
तुम्ही तुमच्या शेतीमध्ये तणनाशकांचा वापर करता?
बिलकुल करत नाही. तणनाशक आम्ही कधीही मारत नाही.
याच्या व्यतिरिक्त अजून अशा काही गोष्टी आहेत की ज्या इतर शेतकरी करतायत आणि तुम्ही त्या टाळलेल्या आहेत, पेस्टिसाईडच्या बाबतीत असतील किंवा अजून काही बायोस्टिम्युलंटच्या बाबतीत असतील की जे इतर शेतकरी करतायत पण त्याचे दुष्परिणाम शेतीवर होत आहेत असं तुम्हाला वाटतं, अशा कोणत्या गोष्टी आहेत? औषधांच्या बाबतीत असतील.
इतर शेतकऱ्यांचा आमच्यात फरक म्हणजे सिस्टमिक औषधांचा वापर जो इतर शेतकरी अगदी बाग फुटण्याच्या अवस्थेपासून जी करतात तो खर्च करतात, तिथं शेतकऱ्यांना आम्ही 20 दिवसानंतरच पहिला सिस्टमिक औषध गेली कित्येक वर्ष झाली मारतोय, ती त्या शेतकऱ्यांना आमच्यात तो एक फार मोठा फरक आहे. आणि दुसरी गोष्ट, जे ESSचे ज्यावेळी स्प्रे चालू असतात त्यावेळेला इतर शेतकरी भरपूर त्या मशीनमध्ये ॲम्युनो ॲसिड, स्टेरॉइड किंवा आणि काय औषध मिक्स करतात. आम्ही दुसरी कोणतीही औषध GA व्यतिरिक्त आम्ही कोणतंही त्यात औषध मिक्स करत नाही.
शक्यतो सांगली जिल्ह्यामध्ये ह्या लांब मण्याच्या ज्या व्हरायटी आहेत त्याच्यामध्ये एक मेजर प्रॉब्लेम शेवटच्या टप्प्यात येतो तो क्रॅकिंगचा.
हां,
तर तुम्हाला हा प्रॉब्लेम किती भेडसावतोय?
कधीच आमच्या प्लॉटमध्ये कधी क्रॅकिंग झालेलं नाही आत्तापर्यंत. आत्तापर्यंत 2-3 वेळा तर असे प्रसंग आले की अगदी हार्वेस्टिंगच्या वेळेस पाऊस दोनदा प्लॉट आमच्या पावसात घावला होता.
तरीसुद्धा पाऊस पडल्यानंतर इतर ठिकाणी भयानक क्रॅकिंगचा प्रॉब्लेम उभारला होता, पण आमच्या प्लॉटमध्ये क्रॅकिंग बिलकुल झालं नाही आणि चांगल्या पद्धतीने तो प्लॉट हार्वेस्टिंग पण झाला चांगल्या रेटमध्ये.
कुठली कारणं असतील या क्रॅकिंगसाठी, क्रॅकिंग होण्यासाठी असं वाटतंय तुम्हाला?
क्रॅकिंग होण्यासाठी ॲम्युनो ॲसिड आणि स्टुराइड ह्या दोन गोष्टी जास्तीत जास्त जबाबदार आहेत ह्या क्रॅकिंगसाठी, हे 100% सत्य आहे.
तसे काय तुम्ही प्रयोग करून बघितले का?
प्रयोग आम्ही स्वतः नाही केले, पण आम्ही आमच्या काही काही मित्रांच्या प्लॉटवरही आम्ही ज्यावेळी अगदी डिसेंबरच्या सुरुवातीला ज्यावेळी पाऊस पडले त्यावेळी जो आमच्या काय काय पाहुणे पै त्यांचे असे फोन यायचे की क्रॅकिंग व्हायला लागले, क्रॅकिंग व्हायला लागले. पण आम्ही त्यांना विचारलं, बाबांनो क्रॅकिंग कसं काय एवढं व्हायला लागलं? त्यांना विचारलं आम्ही, तुम्ही काय मशीनमध्ये काय म्हणजे औषध वगैरे वेगळी काय मिक्स केली? तर त्यांनी सरळ सरळ सांगितलं की हे औषध, हे टॉनिक मिक्स केलं, ते टॉनिक, आणि ती टॉनिक सरळ सरळ ॲम्युनो ॲसिड आणि स्टेरॉइडच होती. त्याच्यामुळे त्यांचं एका एका रात्रीत त्यांचं प्लॉट असं पूर्णच्या पूर्ण 70-80% प्लॉट पूर्ण खराब झालं त्यांचे.
परंतु ह्या लांब मण्यांच्या व्हरायटीमध्ये लांबी घेण्यासाठी ह्या अमिनो ॲसिडचा आणि स्टेरॉइडचा वापर कंपल्सरी करावा लागतो. परंतु मग तुम्ही ह्या दोन गोष्टी टाळून सुद्धा तुम्ही ती मार्केटला चालणारी लांबी कुठल्या गोष्टींच्या आधारावर मिळवली? असे कुठले प्रॉडक्ट आहेत की ज्यांच्यातून तुम्हाला ती लांबी मिळते?
आम्हाला जास्तीत जास्त चांगला फरक पडला मॅक्सिरीजचा, मॅक्सिरीज सुपरचा. आम्ही तो प्रोडक्ट बरेच वर्ष झालं वापरतो आहे आणि त्याचा एकदम छान रिझल्ट आहे त्याच्यामुळे त्या त्या आणि सगळ्यात महत्त्वाचं ह्या औषधांचं एक वैशिष्ट्य असं आहे की ही औषधच म्हणण्यापेक्षा या कन्सल्टन्सीचं वैशिष्ट्य असं आहे की ह्या आमचे जे प्लॉट आहेत ते ज्यावेळी पाणी उतरतात तिथून पुढं ती अगदी हार्वेस्टिंगपर्यंत इकता त्या द्राक्षावर चेंजेस भयानक होतात की आपलातून चेंजेस होतात. त्याच्या अगोदर हे प्लॉट जरी शांत असले तरी या कन्सल्टन्सीचं वैशिष्ट्यच असं आहे की शुगर चांगली येते, कलर चांगला येतो, चव चांगली असते आणि सगळ्यात महत्त्वाचं अगदी कमी खर्चात आणि शेवटी शेवटी हे प्लॉट चांगले उठून दिसतात, सुरुवातीला जरी कमी दिसत असेल तर.
या कन्सल्टन्सीमध्ये जे शेड्यूल तुम्हाला दिलं जातं किंवा ज्या गोष्टी करायला सांगितल्या जातात त्याच्यामध्ये पानदेठ परीक्षण आपण करता का? पानदेठ परीक्षण, माती परीक्षण.
हो हो, पानदेठ परीक्षण 2 वर्षातून एकदा माती परीक्षण करतो आणि वर्षातून 4 ते 5 वेळा पानदेठ परीक्षण करतो आम्ही.
पानदेठ परीक्षणावर किती वर्षापासून तुम्ही काम करताय?
पानदेठ परीक्षणावर गेली 4 ते 5 वर्षाला आम्ही काम करतोय.
पानदेठ परीक्षण केल्यानंतर उत्पादनामध्ये किंवा क्वालिटीमध्ये फरक पडतोय असं जाणवतंय?
हो, अगदी 100%. पानदेठ परीक्षण केल्यानंतर त्याचा सगळ्यात जास्त फायदा कमी खर्च होतोय की त्या वेलीला गरज कशाची आहे तेवढंच जर दिलं तेवढंच आपण देत असतो, नाहीतर अन्यथा भरमसाठ खर्च होतो त्याच्यामुळं. आणि पानदेठ परीक्षण केल्यामुळे जेवढं कमी आहे तेवढंच दिल्यानंतर बागेवर पण त्याचा एकदम छान रिझल्ट दिसतो त्याचा.
तुम्ही जो खर्च करताय बागेसाठी आणि येणारे जे उत्पादन आहे त्याच्यामध्ये काय मेळ बसताना दिसतोय का?
हो, एकदम चांगल्या पद्धतीने मेळ दिसतोय. आमची आर्थिक परिस्थिती द्राक्षामुळे आम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आलेली नाही. आता बाहेर जर परिस्थिती बघेल तर एकदम एकदम वाईट परिस्थिती आहे द्राक्ष इंडस्ट्रीजमध्ये, पण आम्ही सध्या एकदम आमच्या चांगल्या सुस्थितीत आहे द्राक्षामुळे आम्ही.
या 2024 साली तुमच्या गावामध्ये द्राक्षी इंडस्ट्रीची काय परिस्थिती आहे?
एकदम वाईट परिस्थिती आहे द्राक्ष इंडस्ट्रीजमध्ये. रेट मिळताना दिसत नाहीत शेतकऱ्यांना, ॲव्हरेज मिळताना दिसत नाही शेतकऱ्यांना. दुसरी गोष्ट, क्रॅकिंगची समस्या भयानक उद्भवलेल्या आहे मागं या 15 दिवसाच्या पाठीमागं आणि शेतकरी एकदम एकदम हातबल झालेला आहे.
शेतकरी हातबल झाला याच्या पाठीमागची मेन कारणं काय असतील असं वाटते? किंवा द्राक्षाचे रेट जे पडले किंवा क्वालिटी जी खराब झाली त्याच्यामुळे मार्केट मिळत नाही, याच्या पाठीमागची मेन कारणं काय असतील?
ह्याला मेन कारणं एकच आहेत की द्राक्ष आपण जी काय चवदार द्राक्षे पाहिजे, आकर्षक पाहिजे चवीची, ते द्राक्षे आपण शेतकरी म्हणून आपलं कर्तव्य ती द्राक्षे बनवाय, आपण सध्या ती द्राक्षे बनवू शकत नाही. आपण फक्त ह्या लांबीच्या हव्यासापोटी ज्या औषधांचा जो काय खर्च करतो त्याच्यामुळे द्राक्षाची काय चव असत्या ती चव अजिबात राहत नाही. सगळ्यात महत्त्वाची किपिंग क्वालिटी. आज भरलेली द्राक्षे उद्या सकाळी मार्केटमध्ये गेल्यानंतर पूर्ण डॅमेज होतात. मग ती डॅमेज झालेली द्राक्षे कोण खाणार? आणि आपण शेतकरी म्हणून आपलंसुद्धा कर्तव्य आहे की आपण चांगली द्राक्षे, एकदम चवीची गोड द्राक्षे ज्यावेळी आपण बनवू त्यावेळी आपल्या द्राक्षाला किंवा आपल्या द्राक्ष इंडस्ट्रीला एकदम चांगले दिवस येतील.
पण अशा प्रकारची द्राक्षे बनवण्यासाठी शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे असं वाटते तुम्हाला?
त्यांनी हाच थोडासा बदल करायला पाहिजे शेतकऱ्यांनी की बाबांनो चवीचे द्राक्षे बनवण्यात जास्त भर दिला पाहिजे. मग त्यासाठी त्यांनी चांगल्या चांगल्या कुणाचं तरी मार्गदर्शन घेऊन, आम्ही OASIS ॲग्रोला जॉईन झाल्यापासून आमच्या द्राक्षात एवढी आकर्षक चव असते की व्यापारीसुद्धा आमच्या द्राक्षाला इतरांच्यापेक्षा 20 ते 30 रुपये पेटीला भाव जास्त 100% देतात.
सध्याची जी वाईट परिस्थिती आहे द्राक्ष इंडस्ट्रीची, याच्यातून बऱ्यापैकी शेतकरी द्राक्ष बागायतदार बाहेर पडताना दिसतोय, इतर पिकांच्याकडे वळताना दिसतोय. तर तुम्हाला असं वाटतं का की सांगली जिल्ह्यामध्ये इतर असली कोणती पिकं आहेत की जी द्राक्षासारखा पैसा मिळवून देतील?
सध्या तरी तशी कोणती पिकं दिसत नाही द्राक्षासारखी पैसा मिळवून देणारी. पण परिस्थिती अशी झाली आहे की ह्या 2-4 वर्षात, 5 वर्षात द्राक्षाच्या उत्पन्नाचा आणि खर्चाचा ताळमेळ दिसत नसल्यामुळं, ताळमेळ बसत नसल्यामुळं शेतकरी दुसऱ्या पिकाकडं वळणं साहजिकच झालेलं आहे. पण शेतकऱ्यांनी थोडंसं जर ह्या गोष्टीवर जर भर दिला तर माझ्या मते भविष्यात द्राक्षाला पुन्हा एकदा चांगले दिवस येतील.
आपल्या या 10 वर्षाच्या अनुभवावरून आपण तुमच्या भागातील शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
सल्ला एवढाच देईन की शेतकऱ्यांनीसुद्धा द्राक्षे चवीची आणि गोड द्राक्षे जर बनवली तर 100% व्यापारी आपणाला अजूनसुद्धा चांगले दर देतील. व्यापाऱ्याकडून ज्या वेळेला एखादा ग्राहक द्राक्षे खायासाठी घेतो, त्यावेळी जर त्या द्राक्षाला जर चव नसेल तर तो तो ग्राहक पुन्हा द्राक्षे खरेदी करा येणार नाही. आणि द्राक्ष ग्राहकांनी जर खरेदी केली नाही तर तो व्यापारीसुद्धा आपल्याकडून द्राक्षे खरेदी करू शकणार नाही. ही जी सर्कल आहे, ही सर्कल शेतकरी हातात आहे, कसं सुधारायचं आणि कसं नाही. शेतकरी जर चांगली गोड द्राक्षे बनवायला लागला तर 100% आपले द्राक्षे व्यापारी चांगल्या रेटनं घेऊन जाणार.
धन्यवाद.
धन्यवाद.